पैसा मला बी घाबरून येते.
पांघरून
आयशा मावला की पानवेस घाबरते.
ऊस पांघरून मागा दे.
पेढा एक राहिला फरक
हाय अजून.
आहेत अजून.
आज बी आणला अजून पेढा?
नाही.
काल आणलेला.
त्याला नाम वडाचा.
नका नाम बी काळं लावलेलं आहे आधीच त्याला.
पावसामुळे बघ मेकअप न करता पांढरे पांढरे दिसते.
ह्या रक्त कमी आहे तिला, पांढरं दिसते.
पेढा. अय्य, अय्य, अय्य. खा तू, खा तर जरा जरा खायत असतंय.
हे केक मिळत नाही परत, केक मिळत नाही.
मिळत नाही, खा.
तिला नको आहे, तिला चालत नसतंय.
हम्म, आता थांब थांब, तिचा फोटो राहिलाय, थांब. ओय, ए दीदी थांब, तिच्या हातात दे.
हे तू गप्प.
इकडे बघ वैशाली.
पिलो, इकडे बघ, इकडे.
झालं.
इकडे खर्च कर.
मिस्टर तू बघ, तू पेढा खा जरा. मग काय केक खाते का?
नाही लावत मी धरले तिला.
खाते.
खाते म्हणते.
तू केक खात ना का? खातो. दादा आहे. मामा रे बा. छोटा मामा आहे.
हम्म.
पिलो इकडे बघ.
हम्म.
चिंगो.
हा, मामी मामीला उठते, मामीला उठते की उठ की ओवाळायला काय झालं?
मामा कुठं आहे? तू आणि बारका मामा हो, तू आहे बघ.
इकडे बारका मामा.
तू कोण आहे वैसे?
ह्याला ह्याला.
थोडा त्यातला.
आणि ह्याला आकाश, आकाश भैया.
लक्ष्मीला उतरू का हिने?
ग्लास काढून.
फोटो पाहिजे.
कोणाचं?
फोटो काढून सांगितलं.
फोटो काढ म्हणजे.
आयुष दे आता दीपा मामा.
गपरे गपरे.
अगं ताट खाली घेते ना दिसते.
समीक्षा.
मिष्टी दिशी नाही बाई, खाली घे. तुझा खाली आहे. पेढा आहे. ते तुला केक ये.
टच करायचा का विचार की.
असं वरतो.
चालू कर.
नीट उभा नीट.
हात मारील, हात मारील.
उतर मिष्टी.
उतरा होता.
ये पिलो एवढं.
बस.
ये.
दे तुझं पंधरा.
मैदा नुसतं साईडला खिचिक खिचिक. हा माय.
तुमचा बर्थडे, आजीचा बर्थडे.
हा खुश असते ना खुश.
तुला आता केक
कुठे बी लावून नाही त्याचं पडतंय सगळं त्याच्यात परत चालू केल्यावर मार खाते.
इकडे मी लावते. आपण दोघं
इथं लाव, इथं लाव.
त्याला लावू दे की गं.
अरे.
इथं लाव.
लावू दे की त्याला.
लावू दे की सोडा.
लाव. अहो ती मध्ये पडलं ना.
कुठं लावायचं
हा बस.
हा, बस.
महेश लावतो का?
लावा की आता.
काडी पिठी.
ती ठेवू दे.
काय कामाचं रे?
तर काय?
या दाजी इथं. ए पियुष, इकडे ये.
हॅपी बर्थडे माय पियुष.
दाजी इथे या. दाजी धरा हात.
हा.
धर मामी तू पण हात.
तू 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 का चहा घे.
राहू दे.
ए, नको.
वास येतोय.
हात भरून पडले, हात हात.
आता लाव पंखा. चार पैसे दे. हा, आता पंखा लाव.
इकडे बघ.
माहितीये.
आयुष, नीट काढ की अरे.
नीट जायचं, बसल्यावर उठल्यावर वरच येत नाही.
थोडा कॅमेरा आपल्याकडे पडायचा.
उभा कर, उभा कर, उभा कर मोबाईलला.
तू पण पाडतो ना तो.
आला का?